पवनचे पप्पा एक भलं मोठं तळ आहे.
काय झालं अर्पिता? भलं मोठं तळ आहे. बर बर.
भलं मोठं तळ आहे.
हां.
तर मग ते तळ असेल केवढं सांगा.
काय पण कसं अर्पिता विचारते ग? मग मी पण तुला एक विचारतो, तू सांगते का?
हां.
एक भलं मोठा ढग आहे.
हां.
बरं का, मग ते ढग केवढा असेल सांग बरं मला.
भला मोठं असेल.
मला काय विचारलं तू आता?
एक भलं मोठं तळ आहे.
एक भलं मोठं तळ आहे. बरं हां.
हं, मग ते तळ केवढं असेल?
तुला सांग का, एक भलं मोठं जेवढं तळ आहे का त्याच्या एवढं ते दुसरं पण भलं मोठं तळ आहे बघ.
हं.
कळालं का?
नाही पवनचे पप्पा, एक भलं मोठं तळ आहे, मग ती तळ असेल केवढं?
मग कसं? हां. त्या भल्या मोठ्या तळ्या एवढं तळ असेल बघ.
किती सोपं आहे, भलं मोठं.
भलं मोठं तळ होय.
हं.
लागा लागा, तू अर्पिता लय हुशार आहे, काय भानगड?
आणि मग मला एक सांगा, त्या भल्या मोठ्या तळ्यात एक मासा आहे, मग ती काय खात असेल तळ्यात?
हां. हां. बरं.